नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. पाहूया बातमी लातूरहून. लातूर जिल्हा काँग्रेस कमिटीची आढावा बैठक नुकतीच लातूर येथे संपन्न झाली.
लातूर येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सूचनेनुसार जिल्हा काँग्रेस कमिटीची आढावा बैठक आज पार पडली.
पाहूया त्याविषयीचे सविस्तर वृत्तांत.
या बैठकीस जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय अभयजी साळुंके, शहर अध्यक्ष सन्माननीय किरणजी जाधव, आमच्यासोबतचे सर्व प्रभारी विधानसभा वाईज जितेंद्रजी देहाडे, श्रावणजी रॅपनवाड, धनराजजी राठोड, आमच्या अलकाताई राठोड, जितेंद्र देहाडे आणि आमचे सुरेशजी हावळे अशा सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून आज आढावा बैठक घेतली. आगामी काळात काँग्रेस पक्षाला एक संघटनात्मक बाबीमध्ये अत्यंत ताकदवर करण्याच्या भूमिकेतून आणि जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका ताकदीनं आणि एक हाती जिंकण्याच्या संदर्भात व्यूहरचना आणि संघटनात्मक बाबीवर चर्चा झाली. सर्व पदाधिकाऱ्यांनी निश्चितपणानं ताकदीनं काँग्रेसला यश मिळेल असं या बैठकीत सांगितलं आणि निश्चितपणानं शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत शासनानं दिली पाहिजे आणि हा भाग दुष्काळग्रस्त जाहीर करावा अशीही आम्ही मागणी केलेली आहे. सर्व कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी अमित भैया, सन्माननीय अमित भैया देशमुख साहेब यांच्या नेतृत्वाखाली हा जिल्हा, जिल्हाच नव्हे, मराठवाड्यात नव्हे तर महाराष्ट्रात एक काँग्रेस मजबूत करण्याचं काम निश्चितपणानं करण्यात येईल असं आश्वासन आणि आव्हान या प्रसंगी करण्यात. प्रदेश काँग्रेसने नेमून दिलेले आहे की प्रभारींनी आम्हाला जिल्ह्यात काय करायचं आणि जिल्हा काँग्रेस कमिटी, तालुका काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी, विविध सेल यांनी कसं काम करायचं आणि संघटन कसं मजबूत करायचं हे सांगितलं.
काँग्रेसचाच फक्त महापौर होईल आणि विरोधी पक्षाला आम्ही जागाच ठेवणार नाही. तुम्ही काँग्रेसचे
जिल्ह्याचे प्रभारी आदरणीय बाळासाहेब देशमुखजी, आमच्या समवेत आलेले
बाळासाहेब देशमुख साहेब गेल्याही कार्यकारिणीत त्यांच्या या अनुभवाचा, या निवडणूक जिंकण्याच्या तंत्राचा आपल्या सर्वांनाच फायदा व्हावा.
त्यानंतर स्मिताताई खानापुरे मॅडम, शिलाताई पाटील, ॲडव्होकेट दीपकजी सोळ, रविशंकरजी जाधव.
अध्यक्ष सपकाळ साहेब यांनी दिले. ते सर्वच निरीक्षक प्रभारी हे अनुभवी आहेत. मला माहिती आहे आपण बराच वेळ झाला या ठिकाणी आलेल्या आहात. भाषणासाठी पंचायत समिती असेल, नगरपंचायत असेल किंवा लातूर शहर महानगरपालिका असेल, या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेवरती महानगरपालिकेमध्ये आपलं संख्याबळ जरी एखादी कमी असलं तरी महापौर विक्रमजी गोजमगुंडे यांच्या रूपानं त्या ठिकाणी महापौर काँग्रेसचा आणि ॲडव्होकेट दीपकजी सुळ यांच्या रूपानं विरोधी पक्षनेता सुद्धा.
माने साहेब, 2017ची महानगरपालिका एक दोन जागेवरनं आमच्या हातातून निसटली होती.
द्यायचे आहेत. अतिशय चांगले काम करणारे आमचे इथे सगळे पदाधिकारी आहेत. आपण इथे आता नाव घेत होते गोरोबा लोखंडे, आमचे ज्येष्ठ नगरसेवक. बाळासाहेब, मागच्या वेळेस त्यांचं नाव प्रदेश कार्यकारिणीत आलं तर अख्खा महाराष्ट्र विचारत होता की गोरोबा लोखंडे कुठले आहेत आणि कोण आहे. त्यांची निवड झाली तर त्यांनाही असं वाटत होतं की हा तो मीच आहे का.
तुमचं नशीब अशासाठी की तुम्हाला हा लातूर जिल्हा, जिथं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी, आदरणीय चाकूरकर साहेबांनी, आदरणीय निलंगेकर साहेबांनी पक्षाची बांधणी केली, पक्षाचा गड बनवलाय आणि आदरणीय अमितभाई देशमुख साहेबांच्या नेतृत्वात, आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, आदरणीय धीरजभाई देशमुख साहेबांच्या साथीनं इथला प्रत्येक कार्यकर्ता नेटानं काँग्रेस पक्षाचा झेंडा घेऊन वाटचाल करतोय. अशा जिल्ह्यात तुम्हाला संधी मिळाली, हे जसं तुमचे नशीब आहे तसं तुमच्यासारखा मनमिळाऊ सगळ्याची.